नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आपला FarmerID P D F स्वरूपात कसा डाउनलोड करायचा तोही आपल्या मोबाईलवरती, हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. चॅनलवर आपण पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारचे व्हिडिओ या चॅनलवरती इथून पुढेही येत राहणार आहेत. त्यामुळे आम्हाला एक मोटिवेशन मिळते, त्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम आपल्याला मोबाईलच्या ब्राउझरमध्ये जायचं आहे. आता मी इथं क्रोम ब्राउझरमध्ये प्रोसेस करतोय, तुम्ही देखील क्रोम ब्राउझरमध्येच प्रोसेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्चमध्ये जायचं आहे आणि इथं FarmerID असं सर्च करा. FarmerID असं सर्च केलं की त्यानंतर तुमच्या पुढे पहिल्यांदाच इथं M H F R dot agritech dot G O V dot in he website येते. याच वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देण्यात आलेली आहे. त्याच्यावरती जरी क्लिक केलं तरी तुम्ही या पेजवरती रिडायरेक्ट व्हाल. त्यानंतर तुमच्या पुढे अशा प्रकारचा इंटरफेस येईल, एक ऑफिशियल आणि एक दुसरा ऑप्शन आहे इथं बघा फार्मर. तर आता आपल्याला लॉग इन करताना आपण फार्मर म्हणून करणार आहे, कारण आपल्याला स्वतःचं आपलं FarmerID P D F स्वरूपामध्ये डाउनलोड करायचे आहे. त्यासाठी आपल्याला इथं काय करायचं, आपला रजिस्टर मोबाईल नंबर जर तुम्ही FarmerID काढायला टाकलेला असेल, सायबर कॅफेमध्ये जर टाकलेला असेल तर त्यांच्याकडून तुमचा I D आणि पासवर्ड विचारून घ्या. मोबाईल नंबर तुमचा आधारला लिंक नंबर असतो तोच नंबर टाकलेला असतो, पासवर्ड काय टाकलेला आहे त्यांच्याकडून विचारून घ्या, किंवा तुमच्या स्वतःच्या मोबाईलमधून तुम्ही जर प्रोसेस केलेली असेल तर तो पासवर्ड इथं तुम्हाला टाकायचा आहे. म्हणजे I D आणि पासवर्ड टाकायचा आहे, त्यानंतर कॅप्चा कोड टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकून तुम्हाला काय करायचं आहे, लॉग इनचा पर्याय दिसतोय त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता नवीन FarmerID कसा काढायचा याच्यावरती नंतरच्या पुढच्या भागामध्ये आपण व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्याच्यामुळं आता फक्त ज्या शेतकरी बांधवांनी FarmerID काढायला टाकलेला आहे, ज्यांचा अप्रूव्ह झालेला आहे, ज्यांचं पेंडिंगला आहे, तर त्या सर्व शेतकरी बांधवांनी हा व्हिडिओ जरूर पहा. आता यामध्ये तुम्हाला तुमचा जो काही लॉग इन I D आणि पासवर्ड आहे, आता इथं मोबाईल नंबर आपला लॉग इन I D आपण ठेवलेला आहे आणि त्यानंतर पासवर्ड टाकून आणि त्यानंतर खाली जो काही कॅप्चा कोड आहे तो कॅप्चा कोड आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. अशा पद्धतीने तुमचं प्रोफाईलमध्ये तुम्ही लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, वरती कोपऱ्यामध्ये तीन डॉट आहेत इकडे उजव्या कोपऱ्यामध्ये, त्याच्यावर क्लिक करा आणि त्यानंतर खालून तीन नंबरचा ऑप्शन आहे डेस्कटॉप साईट, तर या पुढे एक बॉक्स दिसतोय त्याच्यावरती टिक केल्यानंतर तुमच्या पुढे अशा प्रकारे तुमची जी माहिती आहे ती डेस्कटॉप मोडमध्ये दिसेल. त्यानंतर इकडे डाव्या कोपऱ्यामध्ये फार्मर रजिस्ट्री आणि त्यानंतर होम, त्यानंतर चेक इनरोलमेंट स्टेटस, त्यानंतर व्ह्यू माय इन्फॉर्मेशन असे तीन ऑप्शन आहेत. त्याच्यामध्ये माय इन्फॉर्मेशनवरती जायचं आहे. त्यानंतर थोडंसं पेज लोड घेतं आणि त्यानंतर तुमच्या पुढे अशा प्रकारचा इंटरफेस येतो आणि त्यानंतर तुमच्या पुढे इथेच एक ऑप्शन दिसतोय डाउनलोड पी डी एफचा.
इथे बघा, तर इथं डाउनलोड पी डी एफ वरती क्लिक केलं की त्यानंतर ही जी पी डी एफ आहे ती डाउनलोड व्हायला सुरुवात होईल. अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, तुमची जी काही FarmerIDची पी डी एफ आहे तर ती पी डी एफ अशा पद्धतीने तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता.